छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. इथे बघा, तीन साहेब कसे मस्त बसलेले आहेत, गुची, ब्राउनी अँड प्राडा. कसं एकदम मस्त बसले साहेबांसारखे. त्यानंतर मी इथे सगळ्यात पहिले बाहेरची जी गॅलरी आहे ती धुवून घेते. हे बघा, वातावरण एकदम पावसाळ झाले, पाऊस चालू आहे बारीक रिमझिम. त्याच्यामध्ये कोंबड्या बघा एकदम एन्जॉय करतात हा पाऊस. पाऊस यायला लागला म्हणून कोंबड्या सगळ्या पळत आहेत झाडाखाली बसायला. त्यानंतर इथे घरात आले, भांडे वगैरे घासले होते, ते सगळे भांडे लावून घेतले मी मांडणीला. आणि आता तुम्ही बघा किती छान दिसते भांडे लावल्यावरती. हे बघा, छान मस्त सगळं मी घर वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, एकाच रूममध्ये सर्व काही आहे, बेड वगैरे. त्यानंतर इथे बघा, मस्त असं बासमती तांदळाचं भात केला होता. मिस्टरांना भात आणि उसळच न्यायचा होता डब्याला. उसळ बनवली की त्यांना चपाती नाही आवडत आणि पप्पांना डायबिटीज असल्यामुळे त्यांना काही भात जमत नाही. त्यांच्यासाठी मी दोन इथं ज्वारीच्या भाकरी केल्या आहेत. बघा, छान अशा भाकरी केल्यात, एकदम पांढऱ्या शुभ्र गोल गरगरीत. आणि फुगतात की नाही भाकरी माझ्या पण मस्त अशा टम्म, जसे आपल्या सासूबाई फुगतात ज्यावेळेस आपली भाकर नाही फुगत तशीच एकदम. असो, हा मजेचा भाग होता. पण कसे वाटल्या भाकऱ्या, येतात की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्यासोबतच व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ही बघा भाकरी गोल गरगरीत एकदम छान अशी भाकरी तयार आहे. तर असं काहीसं वातावरण होतं. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.